2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने वालदेवी नदीला पूर आल्याने पाथर्डी दाढेगाव रस्त्यावरील पुलावरून पाणी गेल्याने या गावाचा संपर्क तुटला आहे. दाढेगाव वासियांना आता पिंपळगाव खांब मार्ग शहरात यावे लागत आहे. रोशन गवळी हा युवक बुलेटद्वारे पाण्यातून जात असताना बुलेट पाण्यात वाहून गेली. रोशनला पोहता येत नव्हते. गावातीलच बाळासाहेब उबाळे यांनी पुरामध्ये उडी मारून रोशनला पाण्याबाहेर काढले. तब्बल 12 तासानंतर पाण्यात वाहून गेलेली बुलेट हाती लागल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते अंकुश भोर यांनी दिली. अनेक जनावरे पुराच्या पाण्यात अडकले. ग्रामस्थांनी दोर टाकून या जनावरांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. काही जनावरे पिंपळगाव खांब बंधाऱ्यापर्यंत वाहून गेल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. तरी याकडे शासनाने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी, याबाबत देवळाली विधानसभा अध्यक्ष सोमनाथ बोराडे यांनी माहिती दिली.
गेल्या 4-5 दिवसापूर्वीपासून जो पाऊस पाथर्डी, पिंपळगाव, दाढेगाव या पंचक्रोशी धोधो प्रमाणात पाऊस पडत आहे. या पावसाच्या वालदेवी नदीला जो महापूर येत आहे, या महापुरामध्ये दाडेगावमधील अनेक जनावरे वाहून गेलेली आहेत आणि हे जनावरे वाहत असताना अनेक जनावरांचे मृत्यू पावतात, अनेक जनावरांचे हातपाय मोडतात. तरी शासनाने या शेतकऱ्यांसाठी काहीतरी जनावरांची भरपाई द्यावी. तसेच गेल्या 10 वर्षापासून या पुलावरून अनेक व्यक्ती वाहून गेल्याची घटना घडलेली आहे. गेल्या 2-4 दिवसापूर्वी एक बुलेटवाला असेल, एक गाडीवाला, मोटरसायकलवाला असे 2-3 लोक वाहून गेले. खऱ्या अर्थानं आम्ही गेल्या 25 वर्षापासून दाढेगाव परिसरातील नागरिकांच्या वतीनं या पुलाची आम्ही मागणी करत आहोत. महापालिकेचे आयुक्त असतील, कलेक्टर असतील, खासदार असतील, सगळ्यांकडे आम्ही या पुलाची मागणी केलेली आहे. परंतु महापालिका असेल, कोणी या भागाकडे लक्ष देत नाही. मी आपणा सर्वांना विनंती करतो, जर या लोकांचं मृत्यू तांडव जर थांबलं नाही तर नक्कीच आम्हाला पाथर्डी पंचक्रोशीतील लोकांना या पुलाच्या वाढीव बांधकामासाठी आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. याची सर्व अधिकाऱ्यांनी, कलेक्टरनी आणि महापालिका आयुक्तांनी नोंद घ्यावी. संबंधित अधिकाऱ्यांनी याच्या तातडीने निधी पकडून हा पूल बांधावा व शेतकऱ्यांचे नुकसान वाचवावे. धन्यवाद.
मुसळधार पाऊस झाल्याने या पुलावरून नेहमीच काही ना काही घटना घडत असतात. त्यामुळे या पुलाचा प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.